आज आपण घरच्या घरी नारळाचं दूध काढून त्यापासून पारंपरिक थंडगार सोलकढी कशी बनवायची हे पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये तिखट पदार्थांसोबत किंवा नॉनव्हेजच्या पदार्थांसोबत सोलकढीचं सेवन केल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही आणि शिवाय आपली पचनसंस्थासुद्धा सुधारते. त्यासोबतच सोलकढीचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातला थंडावासुद्धा अगदी छान टिकून राहतो. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला तर आज ही सोलकढी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक मोठा बोल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अशा प्रकारे बारा ते पंधरा आमसुलाच्या पाकळ्या घेणार आहोत. सोलकढी बनवण्यासाठी आपल्याला शक्यतो गोड आमसूल न वापरता अशा प्रकारे मीठ लावलेले आमसूल वापरायचे आहेत. आता बरेचदा काय होतं तर आमसुलामुळे हवा तसा कलर आपल्या सोलकढीला येत नाही. त्यासाठीच इथे आपण एक ते दीड चमचा बीटाचा किस घेणार आहोत. आता हे आमसूल आणि बीटरूट आपल्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालायचं आहे. त्यासाठी हे आमसूल आणि बीटरूट छान बुडतील इतपत गरम पाणी मी या बोलमध्ये घातलेलं आहे. हे आमसूल आणि बीटरूट एकदा आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोलकढीमध्ये बीटरूटचा उपयोग करणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. बघा, अगदी गरम पाणी घातल्या घातल्या किती सुरेख रंग या मिश्रणाला आलेला आहे. आता हे आपण असंच अर्धा तास छान मुरवत ठेवणार आहोत. आता आपले आमसूल आणि बीटरूट छान मुरतायत तोपर्यंत आपण नारळाचं दूध कसं काढायचं ते बघूयात. आज आपण साधारण चार ग्लास इतकी सोलकढी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप प्रमाणामध्ये गरम पाणी. नारळाचं दूध काढताना आपल्याला गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे. त्यामुळे होतं काय तर नारळाचा रस जो असतो तो पटकन रिलीज होण्यासाठी मदत होते आणि आपल्याला दाटसर असं दूध मिळतं. आता आपण सोलकढी बनवतोय म्हणून यामध्ये तिखटपणासाठी मी एका मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. अगदी दोन तुकडे आल्याचे घातलेले आहेत आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. तुम्हाला जर लसणाचा फ्लेवर जास्त आवडत नसेल तर तुम्ही एखाद पाकळी घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला अगदी एक पंधरा ते वीस सेकंदासाठी मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस छान असे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि दाटसर अशी नारळाची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता यातून नारळाचं दूध एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला एखाद्या जाळीतून किंवा सुती कापडामधून हे सगळं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. बघा, इथे हे नारळाचं दूध एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी मी अशा प्रकारे एक मोठी जाळी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेलं सगळं मिश्रण घातलेलं आहे.
आता एका चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने हा सगळा गर आपल्याला व्यवस्थित दाबून दाबून त्यातलं सगळं दूध खालच्या बोलमध्ये कलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला हा नारळाचा गर बऱ्यापैकी आता कोरडा झालेला आहे. यामधलं शक्य तितकं दूध आपण यातून गाळून घेतलेलं आहे. आता या बोलमध्ये आपण जे दूध कलेक्ट केलेलं आहे ते फर्स्ट एक्स्ट्रॅक्ट आहे. अतिशय दाटसर असं कन्सिस्टन्सीमध्ये हे नारळाचं दूध आपल्याला मिळतं. आता पुन्हा एकदा शिल्लक राहिलेल्या नारळाच्या गरामध्ये एक कप पाणी ॲड करून आपण ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे जे दूध आपण काढणार आहोत त्याला सेकंड एक्स्ट्रॅक्ट असं म्हणतात. आपण आधी जसं नारळाच्या गरामधून दूध वेगळं करून घेतलं तशाच प्रकारे यातून सुद्धा आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. सोलकढी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे दोन वेळा एक्स्ट्रॅक्ट केलेलं दूधच वापरायचं आहे. यामुळे होतं काय तर नारळाच्या दुधाची कन्सिस्टन्सी ही छान दाटसर राहते आणि आपली सोलकढीसुद्धा पिताना छान दाटसर अगदी दुधासारखी लागते. तुम्ही बघू शकता आपलं सगळं नारळाचं दूध व्यवस्थित एक्स्ट्रॅक्ट करून झालेलं आहे आणि अशा प्रकारे अगदी दाटसर असं दुधासारखं दिसणारं हे नारळाचं दूध आपलं सोलकढी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला भिजत घातलेल्या आमसूल आणि बीटरूटचं काय करायचं ते बघूयात. बघा, आपले आमसूल आणि बीटरूट छान असे पाण्यात भिजले गेलेले आहेत आणि मऊसूत झालेले आहेत. आता आपल्याला हाताच्या साहाय्याने हे सगळे आमसूल व्यवस्थित असे कुस्करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे आमसूल कुस्करून घेतल्यामुळे यातला फ्लेवर छान रिलीज होतो, त्याचा छान पल्प तयार होतो आणि आपल्या सोलकडीला छान अशी आमसुलाची आंबटसर चव येते. आता यामध्ये बीटरूट घातल्यामुळे अजून एक फायदा होतो बरं का. आमसुलामुळे थोडासा जो आंबटसरपणा सोलकडीला येतो तो बॅलन्स करण्यासाठी बीटरूटचा छान उपयोग होतो. बघा, आपले आमसूल छान कुस्करून झालेले आहेत. आता इथे एका कपवर मी अशा प्रकारे एक गाळणी ठेवणार आहे आणि हा सगळा पल्प आपल्याला या गाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण या आमसूल आणि बीटरूटचा सगळा गर अशा प्रकारे छान दाबून दाबून त्यातला सगळा रस एका कपमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून घेतलेला आहे. साधारणतः एक अर्धा कप प्रमाणामध्ये आपला हा आमसूल आणि बीटरूटचा रस तयार झालेला आहे आणि किती छान असा गर्द आमसुली रंग या रसाला आलेला आहे. चला आता ही सोलकढी बनवण्यासाठी आपण जे दूध काढून घेतलं होतं ते नारळाचं दूध मी अशा प्रकारे एका मोठ्या बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अगदी एक ते दीड चमचा साखर घालणार आहोत. आता हे मिश्रण एकदा छान ढवळून यामध्ये ही साखर छान विरघळवून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता साखर छान एकदा विरघळल्यानंतर आपण यामध्ये जो आमसूल आणि बीटरूटचा रस काढून घेतला होता तो पूर्ण अर्धा कप प्रमाणातला रस या नारळाच्या दुधामध्ये घालणार आहोत. आता हा रस आपल्या या नारळाच्या दुधासोबत व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा गुलाबीसर आमसुली रंग आपल्या सोलकढीला आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि थोडीशी सजावटीसाठी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही या सोलकढीची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता, अगदी छान दाटसर दुधासारखी कन्सिस्टन्सी या सोलकढीला आलेली आहे. तुमच्याकडे जर नारळाचं दूध काढण्यासाठी फारसा वेळ नसेल तर तुम्ही बाजारात जे रेडीमेड नारळाचं दूध मिळतं त्याचा उपयोगसुद्धा करू शकता. बघा खवय्यांनो, आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी. आपलं हे पारंपरिक पेय आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेमंद आहे, त्यामुळे विशेषतः उन्हाळ्यामध्ये आपण सोलकढीचं सेवन आवर्जून केलं पाहिजे. ही सोलकढी तयार केल्यानंतर आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि ती छान थंडगार झाली की अशा प्रकारे एका ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये बाजारातले कोल्ड्रिंक्स आणि सॉफ्ट ड्रिंक्स पिण्यापेक्षा अशा प्रकारे आपले पारंपरिक पेय जर आपण पिले तर आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पेय पिल्यानंतर आपल्याला अगदी छान तृप्त झाल्यासारखं थंडगार वाटतं. तर खवय्यांनो, अशा प्रकारे आपली पारंपरिक सोलकढी पिण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.